महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
मनात माझ्या गुणगुणते हे रसिका कोणी काही, कृष्णा काठी कुंडल आता पहिले उरले नाही. सांगली जिल्ह्यातले कुंडल प्रत्यक्षात कृष्णाकाठी नाही, पण कवी गोविंदाग्रज यांनी या कवितेच्या माध्यमातून जणू कुंडलची प्रतिष्ठापना कृष्णेकाठी केली आहे. शंभरहून अधिक वर्षापूर्वी त्यांनी कुंडल पहिले उरले नसल्याची ही कविता लिहिली होती. बदलतं राजकारण बघितलं तर पाऊणशे वर्षाहून अधिक काळ डावीकडे असलेलं कुंडल आज उजवीकडे झुकलंय. क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांचे नातू Sharad Lad यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून कुंडलच्या राजकीय इतिहासाला कलाटणी दिली आहे. याच विषयाच्या संदर्भाने आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. गोविंद अग्रजांच्या कृष्णाकाठी कुंडल कवितेमध्ये पुढच्या ओळीही सुद्धा आहेत. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हिरे माणके ती आम्हाला दुसरी दौलत नाही. म्हणजे छत्रपती शिवरायांच्या पायी असलेले खडे हीच आमची दौलत आहे, तेच आमचे हिरे माणके असे या ओळीमध्ये म्हटले. त्याचप्रमाणे कुंडलच्या भूमीची ओळख देश पातळीवर क्रांतीभूमी म्हणून नाही. क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांचा क्रांतीचा विचार आजवर कुंडलच्या भूमीने जपला, वाढवला. जी डी बापूंचे पुत्र आमदार arun lad यांनीही राष्ट्रवादी काँग्रेससोबत राहून बदलत्या काळात मध्यवर्ती धारेतल्या परंतु पुरोगा पुरोगामी विचारांच्या पक्षाची पाठराखण केली. जी डी बापूंच्या तिसऱ्या पिढीने मात्र थेट भारतीय जनता पक्षात प्रवेश करून कुंडलच्या भूमीतला लाल रंग भगवा करून टाकलाय. क्रांती अग्रणींच्या वारसांची एवढी काय मजबुरी होती की त्यांना थेट भाजपच्या वळचणीला जावं लागलं, विचारांशी द्रोह करून जातीवाद्यांच्या छावणीत जावं लागलं. एरवी Sharad Lad यांची स्वतंत्रपणे दखल घेण्याची आवश्यकता नव्हती, किंबहुना त्यांची दखल घ्यावी असं त्यांचं राजकीय कर्तृत्व सुद्धा नाही. परंतु जी डी बापूंचे वारस म्हणून त्यांनी जी भूमिका घेतली त्याची दखल घेणं क्रमप्राप्त ठरतं. Sharad Lad यांनी घेतलेली भूमिका ही आगामी पुणे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लक्षात ठेवून घेतल्याची चर्चा आहे, परंतु त्यांना अद्याप उमेदवारीची हमी मिळालेली नाही. किंबहुना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्याशी आतापर्यंत भेट सुद्धा झालेली नाही. पुणे पदवीधर मतदारसंघात सध्या arun lad आमदार आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आलेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्यांनी Sharad Pawar यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. arun lad यांनी आपल्यासोबत यावं असा अजितदादांचाही आग्रह होता, परंतु त्यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही. दरम्यान arun lad यांचे पुत्र Sharad Lad यांचे भाजपमध्ये जाण्यासाठी बऱ्याच काळापासून प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं जातं.
माढ्याचे babandada shinde आणि sanjaymama shinde हे arun lad यांचे व्याही. सोलापूर जिल्ह्यातून त्यांची ताकद मिळाल्यामुळे गतवेळी arun lad निवडून आल्याचं मानलं जातं. Sharad Lad यांनाही आपल्या सासूरवाडीकडून गेल्या वेळेसारख्याच समर्थनाची अपेक्षा आहे, त्यामुळं ते पदवीधरच्या निवडणुकीसाठी सज्ज झाले आहेत. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री chandrakantdada patil यांचंही पुणे पदवीधर मतदारसंघ आणि arun lad यांच्याशी एक वेगळं कनेक्शन आहे. ते कसं आहे बघा. पुणे पदवीधर मतदारसंघावर एकेकाळी भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व होतं. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार दोन पर्यंत या मतदारसंघावर प्रकाश जावडेकर यांच्या माध्यमातून भाजपनं वर्चस्व राखलं होतं. दोन हजार दोन साली जनता दलाच्या शरद पाटील यांनी भाजपकडून मतदारसंघ खेचून घेतला. दोन हजार आठ साली chandrakantdada patil यांनी पुन्हा मतदारसंघावर पकड मिळवली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत चंद्रकांतदादा निवडून आले, त्याला arun lad कारणीभूत होते. म्हणजे यावेळी श्री राष्ट्रवादी काँग्रेसनं सारंग श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी दिलेली होती, ते पक्षाचे अधिकृत उमेदवार होते आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्याच असलेल्या arun lad यांनी त्यावेळी बंडखोरी केली होती. त्यामुळं मतविभागणी होऊन chandrakantdada patil निवडून आले होते. जर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन उमेदवार उभे नसते तर chandrakantdada patil यांचा निश्चित पराभव झाला असता. तर चंद्रकांतदादा निवडून आले आणि दोन हजार चौदा मध्ये भाजपची सत्ता आली तेव्हा chandrakantdada patil हे आमदार असल्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात संधी मिळाली आणि नंतर ते दुसऱ्या क्रमांकाचे मंत्री म्हणून पुढे आले, प्रदेशाध्यक्ष सुद्धा बनले. arun lad यांची उमेदवारी त्या अर्थानं चंद्रकांत दादांच्या पथ्यावर पडलेली होती. आणि आता लाडांच्या घरात म्हणजे Sharad Lad भारतीय जनता पक्षात प्रवेश करत असताना chandrakantdada patil हे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. हा योगायोगी आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. तर दोन हजार वीसच्या निवडणुकीत arun lad यांना राष्ट्रवादीने उमेद उमेदवारी दिल्यानंतर त्यांनी भाजपच्या संग्रामसिंह देशमुख यांचा अठ्ठेचाळीस हजार मतांनी पराभव केला. म्हणजे एकत्रित राष्ट्रवादीची ताकद त्यांच्यासोबत होती. शिवाय सोलापूरमधून शिंदे पाहुण्यांची झाली मदत, यामुळं arun lad यांना भाजपवर सहज मात करता आली. आता या जागेवरून विधिमंडळात जाण्यासाठी Sharad Lad यांनी कंबर कसलेली आहे. माढ्याच्या शिंदेच्या मार्फत त्यांची देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मोर्चेबांधणी सुरू होती. पक्षप्रवेश करा, उमेदवाराच्या नंतर ठरवू असा आदेश आल्यामुळे Sharad Lad यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भिलवडी वांगी मतदारसंघातून एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत विधानसभेच्या काँग्रेसकडून लढणाऱ्या Patangrao Kadam यांनी भारतीय कमी कम्युनिस्ट पक्षाकडून त्यावेळी लढणाऱ्या जी डी बापू लाड यांचा चौदा हजार नऊशे सत्तावीस मतांनी पराभव केला होता. लाड कदम यांच्यातला संघर्ष तेव्हापासूनच आहे. Patangrao Kadam यांच्या कन्या भारती यांचा विवाह कुंडलच्याच महेंद्र लाड यांच्याशी झाला होता. लाड यांच्या कुटुंबातच सोयरीक जमवण्यामागं पतंगरावांची काही राजकीय गणितं होती. पतंगरावांच्या या जावयांचा म्हणजे महेंद्र लाड यांचा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत गेल्यावेळी Sharad Lad यांनी पराभव केला होता. मात्र अलीकडच्या काळात लाड आणि कदम हा संघर्ष कमी झाला होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत Vishwajeet kadam यांना arun lad यांनी सहकार्य केलं होतं.
तर Sharad Lad यांनी आपल्या डाव्या विचारांचा वारसा गुंडाळून ठेवून थेट उजव्या छावणीत प्रवेश करण्यामागं फक्त पदवीधर मतदारसंघाची निवडणूक हे एकमेव कारण आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. कुंडलचा क्रांती सहकारी साखर कारखाना हा लाड यांचा कारखाना. Sharad Lad आता या कारखान्याचे अध्यक्ष आहेत. कारखाना उत्तम चाललाय, परंतु सरकारी यंत्रणांनी वेळोवेळी तपासण्या करून लाड कुटुंबियांच्यावर दबाव ठेवलेला आहे. arun lad तो दबाव सहन करून वाट काढत होते, परंतु Sharad Lad यांना तशी संघर्षाची सवय नसल्यामुळं ते भारतीय जनता पक्षाला पटकन शरण शरण गेले. पदवीधर मतदारसंघाची परंपरा पाहता भाजपला हा मतदारसंघ हवाच आहे. Sharad Lad यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला त्याच्या आधीपासून भाजपनेही मतदारसंघाची बांधणी सुरू केली. सांगलीतून दीपक शिंदे म्हैसाळकर आणि मकरंद देशपांडे यांची नावे त्यासाठी चर्चेत होती. मकरंद देशपांडे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. खरं तर दोन हजार आठ सालीच त्यांना उमेदवारी मिळणार होती, परंतु त्या काळात जेम्स लेनचं प्रकरण घडलं होतं. तेव्हाच्या वातावरणामुळे ब्राह्मण उमेदवार देणं भाजपला जोखमीचं वाटलं. त्यातूनच chandrakantdada patil यांचं नाव पुढे आलेलं होतं, त्यांना उमेदवारी मिळाली होती आणि chandrakantdada patil निवडून आलेले होते. तीन निवडणुकांच्या नंतर आता पुन्हा मकरंद देशपांडे यांचं नाव चर्चेत आहे, पण यावेळीही ब्राह्मण की मराठा असा पेच होताच. त्याचमुळं मकरंद देशपांडे यांना शि-, दीपक शिंदे म्हैसाळकर यांचा पर्याय होता. त्यात Sharad Lad यांचा आता प्रवेश झाला आहे. त्यांच्या घरात पुणे पदवीधरची आमदारकी आहे, स्वाभाविक त्यांची दावेदारी अधिक जोरकस आहे. भाजपकडून अनेक जणांनी तयारी केली, परंतु भाजप अंतर्गत ही मोठी गटबाजी आहे. जिल्ह्या जिल्ह्यांचं राजकारण आहे, म्हणजे पुण्यातल्या लोकांना सांगलीतला उमेदवार नकोय, सांगलीतल्या लोकांना कोल्हापूरचा उमेदवार नकोय, अशा वेगवेगळ्या गोष्टी देत आहेत. Sharad Lad यांना अद्याप उमेदवारीचा शब्द पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वानं दिलेला नाही, तरी सुद्धा ते पुणे पदवीधर मतदारसंघातले भारतीय जनता पक्षाचे प्रबळ दावेदार मानले जातात. त्यामुळं Sharad Lad यांना उमेदवारी दिली जाते की भाजपच्याच अन्य उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली जाते, हे बघावं लागणार आहे. कारण दोन हजार एकोणतीसला Vishwajeet kadam यांच्या विरोधात लढण्यासाठी तयारी करायला सांगितलंही जाऊ शकतं त्यांना. म्हणजे त्यांना उमेदवारी दिली जाते की भाजपच्या उमेदवाराला निवडून आणा, तुम्हाला दोन हजार एकोणतीसची विधानसभेची निवडणुकी देऊ, उमेदवारी देऊ, अशी काही त्यांच्यापुढे पर्याय ठेवला जातो का, याची उत्कंठा आहे. बाकी काही असलं तरी कम्युनिस्ट जी डी बापू लाड यांच्या नातवानं भाजपमध्ये प्रवेश करून आजोबांच्या विचारसरणीला श्रद्धांजली वाहिली आहे, याची चर्चा सांगली जिल्ह्यात जोरात सुरू आहे. धन्यवाद.